प्रभाग क्रमांक वीस मधून जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते गौरव घुले, ते आपल्या सोबत आहेत. अ, आता जल्लोष करताय, खरं तर काय भावना आहे?
ही आठ वर्षाची प्रतीक्षा आहे आमच्या सगळ्यांची आणि आजपासनं आपल्या बिबवेवाडीतले सगळ्या नागरिकांचा हा विजय फक्त माझा विजय नाही, हा सगळ्या आमच्या सगळ्यांचा विजय.
अ, किती आव्हानात्मक किती किती आव्हानात्मक होतं हे सगळं, कारण किती आव्हानात्मक होता, कारण तुमच्या प्रभागातून तीनही सीट भाजपचे आलेले आहेत आणि तुम्ही एकटे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार.
काय
प्रभाग क्रमांक वीस मधून तीन उमेदवार भाजपचे आलेले आहेत, तुम्ही एकटे राष्ट्रवादीतून निवडून आलेले आहात, कसं आव्हान होतं?
हे यावेळेस मी एकटा आहे, पुढचे चौघ येणार हे सांगतो.
बरं, आपण पाहिलं की कार्यकर्ते आहेत यांचा मोठा जल्लोष इथे पाहायला मिळतोय आणि अ, गौरव घुले ते आहेत.
पैलवान आहे, पीठपाट केल्याशिवाय राहणार नाही.
की हा सगळा कार्यकर्त्यांचा जल्लोष आपल्याला इथे पाहायला मिळतोय. अ, पुण्यातलं जे अ, सनस ग्राउंड आहे तर तिथे त्यांची मतमोजणी होती आणि सर्वात पहिला निकाल आपण पाहिलं की त्यांचा लागलेला आहे. प्रभाग क्रमांक वीस मधून तीन भाजप आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे गौरव घुले अ, यांचा विजय झालेला पाहायला मिळतो. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.